पाहूया पुढची बातमी. जागतिक पातळीवर लोकशाही संवाद बळकट करण्यासाठी आणि त्याच दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल उचललं जात आहे. भारतीय विधिमंडळातल्या एकशे तीसहून अधिक सदस्यांचं एक शिष्टमंडळ चार ते सहा ऑगस्ट दरम्यान अमेरिकेच्या बॉस्टन इथं होणाऱ्या नॅशनल कॉन्फरन्स ऑफ स्टेट लेजिस्लेटर्स समिटसाठी सहभागी होणार आहे. आणि या उपक्रमाची माहिती M I T school of गव्हर्नमेंटचे doctor Piramal माया सुधाकर यांनी दिली आणि यानंतर पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली. तर ऐतिहासिक सहभागासाठी नॅशनल लेजिस्लेटर्स कॉन्फरन्स भारत या मंचानं पुढाकार घेतलेला आहे. M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दादा कराड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आशीर्वादाखाली हा उपक्रम राबवला जातोय. तर एन एल सी भारत हे भारतीय लोकप्रतिनिधींना सक्षम करणारं आणि राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय पातळीवर विधिमंडळीय सहकार्य आणि संवाद तसंच चांगल्या कार्यपद्धतीचा आदानप्रदान घडवून आणणारं एक अग्रगण्य असा व्यासपीठ आहे. या शिष्टमंडळामध्ये देशभरातील चोवीसहून अधिक राज्यांमधून आलेले आमदार, विधान परिषदेचे सदस्य सुद्धा सहभागी होणार आहेत. हे प्रतिनिधी एकवीस वेगवेगळ्या राजकीय पक्षांचं प्रतिनिधित्व सुद्धा करतायत आणि या शिष्टमंडळामध्ये भारताच्या सर्वसमावेशक लोकशाही आणि वैविध्यपूर्ण नेतृत्वाचं वैविध्यपूर्ण नेतृत्वाचं प्रतीक आहे. आणि या उपक्रमाची सुरुवात दोन हजार चोवीसमध्ये पन्नास लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून झाली होती. तर लुईव्हिल अमेरिका इथं ही सुरुवात झाली होती आणि इथं झालेल्या विधिमंडळ परिषदेमध्ये या सगळ्यांनी सहभाग नोंदवला होता. अशा ऐतिहासिक प्रयत्नांनी ही परिषद पार पडली होती. हा स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये एक वेगळाच टप्पा होता, कारण अशा प्रकारची संकल्पना न सरकारने कधी हाती घेतली होती न इतर कोणत्याही खाजगी आणि स्वायत्त संस्थांनी हाती घेतली होती. तर एन एल सी भारताचे संस्थापक डॉक्टर राहुल कराड यांनी म्हणाले की केवळ एक शिष्टमंडळच नाही तर भारताच्या लोकशाही आणि शक्तीचं तसंच विविधतेचं एक जिवंत प्रतीक आहे, उदाहरण आहे.